श्रावण मासाला झाला प्रारंभ, करू शिवाच्या पूजेला आरंभ, ठेवू शिवाचे व्रत, होईल श्रावणी सोमवार सुफळ संपूर्ण. श्रावण महिन्याच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. आज आपण श्रावण महिन्याचे महत्त्व, श्रावण महिन्यात येणारे सण आणि पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. मराठी श्रावण महिना म्हटलं की सर्व सणांचा राजा. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून याची ओळख आहे. बरेच मराठी सण या महिन्यात असतात. विशेषतः स्त्रियांसाठी हा महिना खास असून नवीन लग्न झालेल्यांसाठी तर माहेरी जाण्याची पूर्वी जणू पर्वणीच असायची. श्रावण महिना महादेवाला अतिशय प्रिय. श्रावणी सोमवारापासून ते अगदी श्रावणी अमावस्येपर्यंत अनेक सण हे या महिन्यात असतात. श्रावण महिन्याचे महत्त्व काय असा प्रश्न तुम्हाला नक्की पडत असेल. चला तर आपण जाणून घेऊया श्रावण महिन्याचे महत्त्व. या महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते. या महिन्यात महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक केल्याने जीवनात येणाऱ्या अडचणींपासून सुटका मिळते. श्रावणातील या सणांमुळे आपापसातील संबंध दृढ होतात. या महिन्यात सोमवारी महादेवाची पूजा केल्यामुळे सुखसमृद्धी प्राप्त होते. लग्न न झालेल्या मुलीने या महिन्यात सोमवारचे व्रत ठेवल्यास मुलीला इच्छित वर मिळतो असा देखील समज आहे. सोमवारी महादेवाची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. भगवान शंकराला हा महिना प्रिय असल्यामुळे या महिन्यात व्रतवैकल्य केली जातात. व्रतांमुळे वातावरण पवित्र होते आणि पापांपासून मुक्तता मिळते. महादेवाची पूजा या काळात फलदायी आहे, त्यामुळे त्याची पूजा अर्चा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. याच महिन्यामध्ये माता पार्वतीने भगवान शिव पती म्हणून मिळावेत यासाठी कठोर तपस्या केली होती. त्यांच्या तपस्येला प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. या महिन्यात करण्यात आलेल्या तपस्येचे चांगले फळ मिळते असा समज असल्यामुळे श्रावण महिना साजरा करण्यात येत आहे. पौराणिक कथेनुसार श्रावण महिन्यात भगवान शंकर आपल्या सासरी म्हणजेच पृथ्वीवर येतात. त्यामुळे त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळते. त्यामुळे आपण सुद्धा भगवान शंकराला समर्पित करून या महिन्यात शंकराची पूजा, उपासना, विविध धार्मिक विधी करूयात. श्रावण महिन्यात येणाऱ्या सणांची व व्रतांची यादी मी तुम्हाला दिलेली आहे, ती आता सांगत आहे. पहिला आहे श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवार हा भगवान शंकराचा वार मानला जातो, त्यामुळे या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते. श्रावणी सोमवारच्या पूजेसाठी भक्त शंकराच्या मंदिरात जातात आणि शिवलिंगाला जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करतात.
घरी भक्त बेलपत्र, फुले, अक्षता, कुंकू आणि शिवामूठ अर्पण करतात. ओम नमः शिवाय असा मंत्राचा जप करणे, व्रत करणे आणि फलाहार करणे हे देखील श्रावणी सोमवारच्या पूजेचा भाग आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ शंकराला वाहिली जाते. जर का तुम्हाला श्रावणी सोमवारची पूजा कशी करायची असते, त्याचा विधी काय आहे आणि शिवामूठ याविषयी अधिक माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याबद्दल मी एक वेगळा व्हिडिओ नक्की करेन. ठीक आहे. श्रावणी मंगळवार. या महिन्यात सोमवार भगवान शंकरासाठी आणि मंगळवार देवी पार्वतीसाठी म्हणजेच मंगळागौरी महत्त्वाचा मानला जातो. मंगळागौरीची पूजा विशेषतः विवाहित स्त्रिया करतात, ज्यामध्ये त्या आपल्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. मंगळागौरीची पूजा करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, ज्यामध्ये विविध विधी आणि नैवेद्य म्हणजेच प्रसाद यांचा समावेश असतो. श्रावणी मंगळवारी मंगळागौरीची कथा वाचली जाते. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीची पूजा करण्याची प्रथा आहे. श्रावणी बुधवार. या दिवशी बुधग्रहाची पूजा करण्याची प्रथा आहे. बुधग्रहाची पूजा केल्याने सुखसमृद्धी लाभते. या दिवशी गणपती आणि शंकराची उपासना केल्याने संकटे दूर होतात असा देखील समज आहे. गणपती आणि शंकराची उपासना केल्याने अनेक संकटापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. श्रावणी गुरुवार. श्रावणी गुरुवारी बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहाची पूजा केली जाते. या दिवशी गुरुचरित्राचे वाचन करणे किंवा ऐकणे शुभ मानले जाते. श्रावणी शुक्रवार. जिवतीची पूजा करणे हे मुलाबाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि सुखी जीवनासाठी महत्त्वाचे मानले जाते. श्रावणी शुक्रवारी लक्ष्मी देवीची पूजा केल्याने धन, समृद्धी आणि सुखशांती लाभते अशी मान्यता आहे. श्रावणी शुक्रवार आणि जिवतीची पूजा कशी करावी त्याबद्दलची अधिक माहिती मी हा वेगळा व्हिडिओ तयार करून तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. श्रावणी शनिवार. या दिवशी नरसिंह देवाची पूजा देखील केली जाते. श्रावणी शनिवार हा दिवस उपासनेसाठी आणि मारुती आणि नरसिंह देवाच्या पूजा करून विशेषतः शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. श्रावणी रविवार. या दिवशी आदित्य म्हणजे सूर्य आणि राणूबाईची पूजा करण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी फक्त पहिल्या श्रावणी रविवारी ही व्रत करतात, तर काही ठिकाणी प्रत्येक रविवारी करतात. हे झाले व्रते. याच महिन्यामध्ये नागपंचमी, कृष्ण जन्माष्टमी, नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन आणि बैलपोळा असे सण देखील केले जातात. जी माहिती सांगितली त्यातले कोणते सणवार तुमच्याकडे करतात, ते तुम्ही कसे साजरे करता हे देखील मला नक्की सांगा. आणि तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ बघत आहात ते सांगा. अजून तुम्हाला कोणते व्रतवैकल्ये करायला आवडतात हे देखील मला सांगा. कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. Thank you.